नमस्कार, टेस्टी उमा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहे गणपती बाप्पा स्पेशल ओरिओ बिस्किटाचे मोदक. गणपती बाप्पांसाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक हे बनवतच असतो. तर यंदा आपण ना ओरिओ संदेश मोदक बनवणार आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतंय स्टेक्चर, ओरिओचं कॉम्बिनेशन. कट केल्यानंतर काय जबरदस्त लुक येतोय याचा. तर हे मोदक आपण गॅस न लावता बनवणार आहे. तर चला तर मग ओरिओ बिस्किटाचे मोदक बनवायला आपण लगेचच सुरुवात करूया. सर्वप्रथम गणेश उत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून स्वागत आणि आभाळभर शुभेच्छा. तर Oreo Modak बनवण्यासाठी येथे मी घेत आहे ओरिओ कुकीज. यामध्ये आहे एक युनिक चव जे लहान मुलांना खूप आवडते आणि अशी चव तुम्हाला दुसऱ्या कशामध्ये सुद्धा मिळणार नाही. हे मोदक तुम्ही लहान मुलांना सुद्धा घेऊन बनवू शकता, अतिशय सोपे आहे आणि मुले खूप एन्जॉय करतात कुकीजपासून मोदक बनवणं. तर सर्वात आधी ओरिओ कुकीज घेऊया. तर यामध्ये सगळ्यात वेगवेगळ्या चवी असतात. 4 पॉकेटे वापरणार आहेत आपण इथे. तर एका मोठ्या बाउलमध्ये सर्व मी ओरिओ कुकीज येथे टाकून घेते. तर आता या ओरिओ बिस्किटमधले आपल्याला क्रीम साईडला काढायची आहे. तर हे पहा, तर हे क्रीम आपल्याला सेपरेट करायचं आहे. चम्मचच्या साहाय्याने त्यातील सर्व क्रीम मी एका प्लेटमध्ये हे टाकून घेते. तर येथे बिस्किटापासून मी क्रीम हे सेपरेट केले. आता हे बिस्किट आपल्याला, हे कुकीज आपल्याला क्रश करून घ्यायचे. मिक्सरमध्ये टाकूयात आणि व्यवस्थित याची फाईन पावडर हे आपण बनवूयात. तर हे शक्य होईल तितकं आपल्याला हे बारीक करायचं आहे, नाहीतर बारीक झालं नाही तर ते चाळणीने सुद्धा आपण चाळून घेऊ शकतो जर हे पूड बारीक झाली नाही तर. तर या बिस्किटाची पावडर आपण एका बाउलमध्ये काढूयात. इथे ओरिओची एकदम व्यवस्थित पूड हे बनून तयार झालेले आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचे दूध. सर्वप्रथम आपल्याला एक एक चमचाभर इतका दूध टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो त्याच पद्धतीनुसार याचा आपल्याला गोळा हा बनवून घ्यायचा आहे. कणकेच्या पिठाचं, गव्हाच्या पिठाचं काय होतं, आपण गव्हाचं पीठ घेतो, त्यामध्ये पाणी टाकतो आणि पीठ हे सैलसर झालं तर वरून अजून आपण पीठ हे टाकतो आणि घट्ट असा गोळा मळतो, कारण की आपल्याकडे पीठ हे शिल्लक असतं. त्यामुळे पीठ मळून घेताना आपण विचार करत नाही, कारण की आपल्याकडे पीठ हे गव्हाचं शिल्लक असतं. तर हे ओरिओ बिस्किटाचं काय होतं, आपल्याला जेवढं Modak बनवायचं आहे तेवढेच आपण कुकीज पुढे आणतो आणि याची पावडर ही शिल्लकही नसते जर पीठ हे सैलसर झालं. त्यामुळे यामध्ये पाणी किंवा दूध टाकताना एक एक चमचा भर इतका पाणी किंवा दूध टाकून हे आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण पीठ हे मळतो, गव्हाचं पीठ ज्याप्रमाणे आपण कणिक हे मळून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये दूध 4 ते 5 चम्मच टाकून यामध्ये मी हा गोळा मळून घेतलेला आहे. हे Modak बनवण्यासाठी मिश्रण हे तयार झालेलं आहे. या बिस्किटामधील क्रीम आपण साईडला काढले होते, याचे आपण स्टफिंग करून घेणार आहे. हे क्रीम तुम्ही मोदकामध्ये असेही स्टफ करू शकता. हे Modak मी आणखी टेस्टी होण्यासाठी यामध्ये मी डेसिकेटेड कोकोनट हे टाकत आहे, त्यामुळे मोदकाचे मिश्रणसुद्धा आणखीन थोडं जास्त होणार. तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट नसेल तर यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूटचे सुद्धा काप यामध्ये घालू शकता. हे Modak बनवताना आपल्याला यामध्ये साखर घालायचं नाही, कारण की हे बिस्किट आधीच गोड असतात. आता हे क्रीम आणि डेसिकेटेड कोकोनट आपण चांगलं व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. तर Modak मी येथे साचा वापरून हे बनवून दाखवते. तर साच्याला लावण्यासाठी आपण तूप हे घेऊयात. अगोदर तूप हे साच्याला लावून घ्यायचं. साच्याला तूप लावल्याने काय होतं, जर हे मिश्रण आहे ते या साच्याला चिटकत नाही आणि अलगद असं हे Modak बनवून तयार होते. त्यामुळे अगोदर साच्याला चांगलं हे आतून तूप लावून घ्यायचं. त्यानंतर हा गोळा आपल्याला हाताने असं चांगलं दाबून चपटा करून घ्यायचा आहे. आणि हा गोळा आपल्याला आता हा गोळा मोदकाच्या साच्यामध्ये असा घालून घ्यायचा आणि आतमध्ये हे बोटाने असं दाबून दाबून भरायचे आणि मध्यभागी बोटाने असा होल करून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला व्हाईट क्रीमचे हे मिश्रण हे स्टफ करून घ्यायचे. याचा गोळा यामध्ये टाकल्यानंतर वरून थोडं अजून चॉकलेटी गोळा हा आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे वरून हे चॉकलेटी याचा गोळा टाकल्यानंतर बंद करून घ्यायचे.
बनवायला खूप सोपा आहे Modak आणि तसेच खायला देखील दुपटीने टेस्टी. तर लहान मुले देखील हे बनवू शकतात, इतकी सोपी आहे ही रेसिपी. साईडनी बाहेर आलेले मिश्रण हे आपल्याला काढून घ्यायचे आणि हे Modak साच्यातून आपण अलगद असं बाहेर काढून घेऊया. पहा, खूप सुंदर आणि चमकदार दिसतो हा Modak. तर इथे आपला Modak हा बनवून तयार झालेला आहे. जर तुमच्याकडे हा साचा नसेल तर तुम्ही हाताने देखील Modak हे इझिली बनवू शकता. अशाच प्रकारे आपण बाकीचे सर्व Modak हे तयार करून घेऊयात. तर इथे आपले सर्व Modak हे बनवून तयार झालेले आहेत. अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण गणपती बाप्पा स्पेशल हे Modak बनवून घेतलेले आहे. बिस्किटापासून आपण हे Modak झटपट बनवलेले आहे. तर हा एक Modak मी तुम्हाला कट करून दाखवते. गॅसचा वापर न करता अगदी झटपट होणारे Modak तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडली तर एक लाईक करा, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि कोणताही व्हिडिओ हा मिस होणार नाही.